नमस्कार मंडळी, चला आज बनवूयात चिली चना. काबुले चणे सकाळी भिजत घातले होते, एक सहा ते सात तास व्यवस्थित भिजू द्यायचे याला. आणि याच्यानंतर हे काढून एका टॉवेलवर याचं पाणी सुकायला पाहिजे, या हिशोबाने टॉवेलवर आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. व्यवस्थित भिजल्यानंतर मी टॉवेलवर असे याला थोड्या वेळ याचं पाणी सुकेपर्यंत याच्या टॉवेलवर काढून ठेवती आहे. चणे व्यवस्थित कोरडे झालेले आहे. आता आपण हे एका भांड्यात शिफ्ट करून घेऊयात. किलो चणे आहेत हे. आता आपण याचं बॅटर तयार करून घेऊयात. एका भांड्यामध्ये मी अर्धा कप मैदा आणि सेम तेवढाच मी कॉर्नफ्लोअर घेणार आहे. मैदा घेतला आहे तेवढाच मी कॉर्नफ्लोअर घेतला आहे. आता यामध्येच आपण रेड चिली पावडर, काश्मीरी मिर्च काश्मीरी मिर्च घालून घेणार आहोत. तर फक्त रंगासाठी आपल्याला काश्मीरी मिर्च घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ. हे सगळं सारण आपल्याला असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि या चण्यांमध्ये हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे कोट करून घ्यायचं आहे सर्व याला. मीठ आणि मॉइश्चरायझर सुटेल त्याच्यामुळे आपल्याला हे थोडा वेळ असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कोट चढेल चण्यांवर. हे कोट जर तुम्हाला असं वाटलं की कोरडं पडलं आहे तर हलकासा पाण्याचा हात घेऊन, बिलकुल हलकासा, तुम्ही परत त्याला मिक्स करू शकता या प्रकारे. आणि आपले तळण्यासाठी रेडी आहेत. तेल तापायला ठेवलेलं आहे मी ऑलरेडी. तेल छान तापलं की यात आपल्याला हे चणे तळून घ्यायचे आहेत या प्रकारे. मीडियम आचेवरती आपल्याला हे चणे छान व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे चणे छान क्रिस्पी होतात. चणे तळून झालेले आहे व्यवस्थित. चणे तळताना एक लक्षात घ्यायचं आहे की हे चणे जसे शिजत जातात तेलामध्ये तरीही फुटण्याची शक्यता असते, तर आपल्याला आपल्याला स्वतःला सांभाळून हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. चणे आपले तळून रेडी आहे, छान क्रिस्पी क्रिस्पी.
एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. जे मंचुरियन तळल्याचं तेल होतं तेच यूज करते मी. तेल छान तापू द्यायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता बारीक चिरलेला लसूण, त्यातच हिरवी मिरची, याला छान परतून घ्यायचं आहे. यातच कांदा, कांदा लगेचच घालायचा आहे आणि शिमला मिरची, याला आता थोडंसं सॉफ्ट पडेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि शिमला मिरची थोडी सॉफ्ट पडलेली आहे. आता आपण सॉसेस घालून घेऊयात. Red chilli sauce, tomato ketchup, थोडंसं व्हिनेगर, सोया सॉस अगदी प्रमाणात घालायचा आहे. सोया सॉस जास्त झाला तर आंबट होतं. आणि याला मोठ्या आचेवरती व्यवस्थित पटापट फिरवायचं आहे. वाटीमध्ये एक चम्मच कॉर्नफ्लोअर घेतला आहे, त्यामध्ये मी पाणी घालत आहे. याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केलेलं कॉर्नफ्लोअरचं पाणी आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ मीठ हे कॉर्नफ्लोअर छान शिजत आले की याला रंगसुद्धा येईल, बघू शकता. यामध्येच मी थोडीशी काळी मिरी घालते आहे, ब्लॅक पेपर. याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी थोडीशी साखर घालत आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे फ्राय केलेले चणे आहेत ते घालून घेणार आहोत. आपला चिली चना रेडी आहे, बघू शकता. आपण सर्व करून घेऊयात. चिली चना रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.